नमस्कार दादा नमस्कार तुमचं नाव सांगा माझं नाव विठ्ठल गोवर्धन मोहकर तुम्ही कुठे राहता तेजापूर कुठे आहे पोस्ट गाव तालुका बंदी जिल्हा यवतमाळ लग्नाला किती वर्ष झाले तुमच्या सहा वर्ष कुठे कुठे ट्रीटमेंट केली चंद्रपूर यवतमाळ जाम अंदाजे खर्च किती आला असेल तरी अंदाज सहा सात लाख अच्छा आ, तुम्हाला या औषधीबद्दल कोणी सांगितलं अच्छा आणि सांगितलं म्हणजे तुम्ही लगेच सुरू आहे आणि हे औषध मग तुम्ही कशाप्रकारे घेतलं होतं काय काय दिलं होतं औषधीत दुधासोबत ॲश्वरीन नावाचे कॅप्सूल किती किती घेतले होते म्हणजे दोघांनी घेतली होते की एकानेच घेतले होते दोघांनी पण घेतले होते आणि सोबत अजून काही होतं का सेवन वंडर होतं सेवन वंडर कसं घेतलं होतं पाण्यासोबत किती घेत होते वीस एम एल म्हणजे जेवणाच्या आधी आणि ॲश्वरीन जेवणाच्या नंतर त्याला काही पथ्य वगैरे केले का तुम्ही हा कोणते कोणते पत्ते गेले गे। खर्रा, खर्रा दारू ड्रिंक खर्रा आंबट आलू वांग्याची भाजी आणि आता तुम्हाला तो रिझल्ट कधी आला किती दिवसांनी आला सुरू केल्यानंतर पंधरा दिवसांनी आला आणि ते कळल्यावर मग तुम्ही औषधी सुरू ठेवले की बंद केले माझी बंद केले कंटिन्यू चालू होते किती दिवस दिले अंदाजे पंधरा दिवस घेतले त्यानंतर नाही घेतले आता अंदाजे किती दिवस झाले आता तुम्हाला सहा महिना महिना आता रेग्युलर सुरू आहे डॉक्टर कडे चेकअप केलाय सगळं व्यवस्थित आहे म्हणून ठीक आहे धन्यवाद